मामाशी लग्न करायला नकार दिल्याने एका भावानेच आपल्या मोठ्या भावाचा खून केला. संपूर्ण बातमी काय आहे ते आपण पाहूच, पण त्या अगोदर एक विनंती आहे. तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. ही घटना पुण्यातील मावळ परिसरात घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उदेश पारधी उर्फ उदेश नवाब राजपूत, वय वर्ष पंचेचाळीस, कटनी, मध्य प्रदेश असं खून झालेल्या भावाचं नाव आहे. नट्टू शबस्ता नवाब राजपूत, वय चाळीस, कटनी, मध्य प्रदेश असं आरोपी भावाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत उदेश पारधी राजपूत यांच्या मुलीच्या मुलीशी म्हणजेच नातीशी आरोपीच्या मुलाला लग्न करायचं होतं. मात्र उदेश पारधी राजपूत हे या लग्नाला तयार नव्हते. त्यामुळे याच मुद्द्यावरून दोन्ही भावांमध्ये वाद झाले. हे वाद इतक्या विकोपाला गेले की आरोपीने आपल्याच सख्ख्या भावाचा धारदार शस्त्राने खून केला. भावाच्या छातीवर वार करून हा आरोपी पसार झाला. त्यानंतर उदेश पारधी राजपूत यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.